ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. तर बघा की नवरात्रामध्ये आपण होम हवन करत असतो, तर आपण हवन हे का बरं करावं, कोणी करावं, कधी करावं आणि कसं करावं, तर असं आपण हवनाबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा की सगळ्यात महत्त्वाचं की हवन का बरं करावं, तर हवन जेव्हा आपण करतो, आता खूप जणांचं काय म्हणणं असतं की आमच्याकडे काय हवन करण्याची पद्धत नाही, आमच्या म्हणजे आमची काय ती परंपरा नाही, तर असं खूप जण म्हणतात आणि प्रश्नही पडतो खूप जणांना. तर तसं काहीही नाही, हवन तुम्ही म्हणजे हवन कोणीही करू शकता आणि कधी पण करू शकतं. त्या म्हणजे हवनामुळे त्याचे दुष्परिणाम कोणतेही नाही. म्हणजे तुम्ही घट बसवा किंवा बसू नका, तुमचा अखंड दिवा चालू असू द्या अथवा नसू द्या ह्या नवरात्रामध्ये. त्याच्यानंतर तुम्ही दुर्गा सप्तशती दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे चौदा पाठ केलेले असू द्या, अठ्ठावीस केलेले असू द्या किंवा फक्त एक पाठ केलेला असू द्या, तर तरी देखील तुम्ही हवन हे करू शकता. तर आणि हवन करायला खूप जण घाबरतात की खूप सामान लागतं, असं काही नाही. अगदी आपण ज्याला म्हणतो ना की खूप झालं तर शंभर रुपये त्याला खर्च आहे, त्याच्यामुळे अजिबात नाही. तू प्रत्येकाने हवन हे नवरात्रामध्ये करायलाच हवं. आणि हवन हे देवी म्हणजे आई भगवतीला खूप जास्त प्रिय आहे. हे दुर्गा सप्तशती ग्रंथामध्ये देखील सांगितलेलं आहे की जेव्हा हवन केलं जातं तर त्या हवनाला म्हणजे त्या हवनामध्ये जी आहुती दिली जाते तर ती ग्रहण करायला देवी आई तिथे येते. तर असं म्हणजे तिथे सांगितलेलं आहे की त्या हवनाची म्हणजे जे काही हवन आपण करतो तर ते देवी आईला अत्यंत प्रिय आहे. आणि हवन करण्याचे फायदे काय आहेत, जेव्हा आपण घरामध्ये हवन करतो तर घरामधली जी काही नकारात्मक ऊर्जा असते तर ती निघून जाण्यामध्ये मदत होते आणि घरातलं वातावरण हे सकारात्मक होतं सकारात्मक होतं. आणि खरंच की तुम्ही हवन करून बघा, इतकं प्रसन्न वाटतं, खूप प्रसन्न वाटतं घरामध्ये, खरंच खूप. म्हणजे आता दरवर्षीचा हा अनुभव आहे म्हणून तुम्हाला सांगते मी, घरातलं वातावरण अगदी प्रसन्न होतं आणि आपलं आहे ना, आपण म्हणतो ना की मनाला पण आहे ना एक अशी खूप ऊर्जा मिळते, असं खूप भारी वाटतं आपल्याला, एकदम असं आनंदी वाटतं हवन केल्यानंतर. हवन म्हणजे जे नवरात्रातला आपण कुलाचार करतो ना तर त्याच्यामध्येच खूप भारी वाटतं. तर ठीक आहे, आता आपण आणि बघा की जेव्हा आपण हवन करतो तर जेव्हा हवनामध्ये आपण स्वाहाकार करतो तर ज्या काही आपण वस्तू असतात त्या हवनामध्ये जेव्हा टाकतो, स्वाहाकार करतो, तर तेव्हा देवी आई आपलं तोंड उघडते आणि ती ते आपण दिलेला जो काही म्हणजे नैवेद्य असतो तर तो ती ग्रहण करते. त्याच्यामुळे हवन करणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर बघा की हवन करण्यासाठी आता सामग्री काय काय लागते आपल्याला, खूप थोडी सामग्री लागते. एक म्हणजे काय की समिधा. समिधा म्हणजे काय की जे काही पाच प्रकारचे पवित्र झाडं आहेत तर त्यांच्या त्या फांद्या असतात, तर त्या फांद्या, तर तो हवनपुडा खूप झाला तर तीस रुपये तीस पस्तीस रुपयांपर्यंत मिळतो. त्याच्यानंतर काय की होमपुडा, तर होमपुडा बघा की हे असा असतो होमपुडा, म्हणजे याच्यामध्ये पण तसेच चुरा असतो, म्हणजे झाडांच्याच फांद्यांचा वगैरे चुरा असतो हा. तर हा आपल्याला हवनपुडा, त्याच्यानंतर समिधाचा पुडा, तर ह्या दोन गोष्टी आपल्याला लागतात. आणि त्याच्यानंतर गाईच्या शेणाच्या गोवऱ्या, तर हे आपल्याला लागतं एवढं. आता तुमच्याकडे जर हवनकुंड असेल, हवनकुंड अडीचशे साडेतीनशे रुपयापर्यंत मिळून जातो, तर तो असेल तर ठीक आहे. जरी तुमच्याकडे हवनकुंड नसेल तर आपल्या घरातलं जे काही ताम्हण असतं ना, तर त्याच्यामध्ये आपण देवांना अंघोळ घालतो, तर तुम्ही ते घ्यायचं आहे. तर असं थोडंसं साहित्य. त्याच्यानंतर आपल्याला काय की तूप, हे बघा हे ज्या गोष्टी आहेत ना आपल्याला ह्या लागणार आहे. काय की पांढरे तीळ, साखर, त्याच्यानंतर तांदूळ, खीर आणि चांगलं तूप आणि आपल्याला कापूर लागणार आहे. तर एवढं साहित्य आपल्याला होमासाठी लागणार आहे. तर आता बघा की हवन हे कधी करावं, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की ह्या नवरात्रीमध्ये हवन कधी करावं. तर हवन हे अष्टमी आणि नवमीलाच केलं जातं, शक्यतो हवन अष्टमीलाच करतात. आता त्याच्यानंतर तुम्ही आता खूप जण म्हणतील की इतर वेळेस आपण हवन नाही करू शकत का, असं काही नाही, दर पौर्णिमेला देखील आपण घरामध्ये हवन हे करू शकतो. आता हे झालं हवन कधी करू शकतो. आता त्याच्यानंतर की आपण हवन करताना बघा की दुर्गा सप्तशती जो आपला ग्रंथ आहे, तर आपण त्याचं म्हणजे त्याचं पाठ करून पण आपण हवन करू शकतो. त्याच्यानंतर जे काही श्रीसुक्तम आहे तर त्या श्रीसुक्तमचा पाठ करून पण आपण हवन करू शकतो. त्याच्यानंतर जर बाकी आता समजा काही येत नसेल तर आपण नवार्णव मंत्राचा नवार्णव मंत्राचा देखील स्वाहाकार देऊन आपण हवन करू शकतो. ओम ॲम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. तर अशा प्रकारे तुम्ही हवन हे करू शकता. आता बघूया आपण की हवन कसं करायचं. आता की तुम्ही म्हणाल की तुम्ही डायरेक्टली का बरं दाखवत नाही, तर मी हवन अष्टमीलाच करते आणि मुळात मी मी अजून सामान आणलेलं नाही, तर त्याच्यामुळे मी फक्त तुम्हाला आता हवन कसं करायचं हे सांगते. आणि मी तुम्हाला बघा की माझ्या मागच्या वर्षीची जी व्हिडिओ आहे हवनची, तर मी तुम्हाला ती स्क्रीनवर स्क्रीनवर पण मी दाखवते तुम्हाला. तर बघा की आता सगळ्यात आधी काय करायचं की बेसिक तयारी, हे काही जे तीन गोष्टी आपण घेतलेल्या आहे, साखर, पांढरे तीळ आणि हे तांदूळ, तर हे सगळं आपल्याला हे एकत्र करायचे आहे. ह्या तिन्ही गोष्टी याला पायस म्हणतात, एकत्र केल्यावर याला पायस म्हणतात. तर बघा की असं नको की काळे तीळ नाही वापरायचे आपल्याला, काळे तीळ आपण पितरांसाठी वापरतो, पांढरे तीळ आपण देवांसाठी वापरतो. तर आता हे एकत्र केलं, आता ते झाल्यानंतर आपल्याला हवन कोठे करायचं आहे, जिथे तुम्ही घर बसवलेले आहे, जिथे तुमचा दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा पाठ चालू आहे, तर थोडंसं अंतर सोडून आपल्याला त्याच्यासमोर हवन करायचं आहे. किंवा तुम्हाला तुमचे जो काही देवार आहे तर त्याच्यासमोर आपल्याला हवन करायचं आहे. आता हवन करताना सगळ्यात आधी दोन थेंब त्या जागेवर गोमित्र टाकायचं, ती थोडीशी पुसून घ्यायची. ते झाल्यानंतर आपल्याला त्याच्यावर एक पाट ठेवायचा आहे. त्या पाटावर लाल व लाल वस्त्र अंथरून घ्यायचं आहे, कारण की डायरेक्टली जमिनीवर आपल्याला हवन करायचं नाही. आता हे झाल्यावर जर तुमच्याकडे हवनकुंड असेल तर हवनकुंड घ्यायचा, नसेल तर आपलं <clears throat> देवाचं जे काही ताम्हण असतं तर ते ताम्हण घ्यायचं आहे. आपल्याला त्या ताम्हणामध्ये किंवा हवनकुंडामध्ये थोडीशी माती टाकायची आहे. आता ही माती का बरं की डायरेक्टली म्हणजे आपलं ताट खराब नको व्हायला किंवा मग हवनकुंड डायरेक्ट खराब नको व्हायला, तर त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये आधी माती टाकून घ्यायची आहे. आता जेव्हा आपण त्याच्यावर लाल चौ म्हणजे पाटावर लाल वस्त्र अंथरतो तर तेव्हा आपल्याला तिथे हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. त्या हवन कुंडाच्या बाजूला आपल्याला रांगोळी काढून घ्यायची आहे. आता हे सगळं झाल्यानंतर आपल्याला हवन कुंड तर आता आपल्याला हवन कुंड पेटवायचं आहे. तर तेव्हा आपल्याला काय करायचं की खाली आधी थोडंसं हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, मग त्याच्यावर आपल्याला तो जो काही समिधा आहे तर तो समिधा म्हणजे त्या काड्या ठेवायच्या आहे, गौऱ्या ठेवायच्या आहे आपल्याला, आणि बऱ्यापैकी आपल्याला कापूर टाकायचा आहे. कापूर थोडंसं जास्त टाकायचं कारण की त्याच्यामुळेच आपलं ते हवन पेटलं जातं. आणि त्या गौऱ्यांवर आणि त्या समिधावर आपल्याला तूप टाकायचं आहे. तर हे चांगलं तूप असावं, तर मग आपल्याला त्याच्यावर तूप टाकून घ्यायचं आहे. आता हे झा हे सगळं करायच्या आधी त्या चौरंगावर आपल्याला एका बाजूला तुपाचा किंवा मग तेलाचा दिवा लावून घ्यायचा आहे आणि आपल्याला ओम अग्निदेवताय नमः तर अशा प्रकारे तो दिवा पेटून आधी आपल्याला त्या दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. त्याला पण आपल्याला गंध फुलं अक्षदा अर्पण करायच्या आहे. आता ही अग्निदेवाची पूजा झाली, त्याच्यानंतर आपल्याला जे काही आपण हवन तयार केलेलं आहे तर ते हवन आपल्याला पेटवायचं आहे. आता हवन पेटल्यानंतर आपल्याला त्या हवनामध्ये पण हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहे. आणि हे झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला गणपती बाप्पाला प्रार्थना करायची आहे की गणपती बाप्पा, मी हे जे काही हवन करत आहे तर ते माझं निर्विघ्नपणे पूर्ण होऊ द्या. त्याच्यानंतर आपल्याला आपल्या कुलदेवीला पण प्रार्थना करायची आहे की हे आई भगवती, मी तुझी ही हवनाची सेवा करत आहे तर ती तू निर्विघ्नपणे माझ्याकडून पूर्ण करून घे आणि माझी जी काही साधी भोळी सेवा आहे ती तू स्वीकार कर, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आता सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे की तुपाची आहुती द्यायची आहे. तर तुपाची आहुती देताना आपल्याला गणपती बाप्पाचं स्मरण करायचं आहे. ओम ग गणपतेय नमः स्वाहा. तर आपण जेव्हा हवनामध्ये तूप अर्पण करतो तर तेव्हा आपण जेव्हा स्वाहा म्हणतो तर तो स्वाहाकार हा मोठ्याने करायचा आहे आपल्याला. ओम ग गणपतेय नमः स्वाहा. तर असं म्हणत म्हणत आपल्याला अकरा वेळेस आपल्याला गणपती बाप्पाचं स्मरण करायचं आहे आणि आधी ती आहुती द्यायची आहे आपल्याला. आता हे झाल्यानंतर जर तुम्हाला <clears throat> Durga Saptashati या ग्रंथाच्या पाठाची जर आहुती द्यायची असेल तर आपल्याला सुरुवातीपासून अगदी देवी कवचपासून आहुती द्यायला सुरुवात आपल्याला देवी कवचपासून आहुती द्यायला सुरुवात ही करायची आहे. पूर्ण जसा तुम्ही पाठ करता तसंच पूर्ण आपल्याला वाचायचं आहे. आणि जेव्हा जेव्हा एक ओवी संपते तर त्याच्यानंतर आपल्याला स्वाहाकार हा करायचा आहे. म्हणजे आता बघा की मी तुम्हाला श्री सुक्तमचं सांगते. आता हे जे काही श्री सुक्तम आहे तर याचं कसं की एक ओवी <clears throat> म्हणजे बघा, हरि ओम हिरण्यवर्णा हरिणी स्वर रजतस्रजाम चंद्राम हिरण्मयी लक्ष्मी जात वेदोम आवह स्वाहा. हा जो काही आपण एकत्र केलेला जो पायस आहे ना, म्हणजे तीळ, साखर आणि तांदूळ, हे हे जे काही आपण सगळं एकत्र केलेलं आहे तर आपल्याला काय करायचं आहे, त्याची पण म्हणजे टाकण्याची पद्धत असते. तर हे बघा, ह्या असं आपल्याला ह्या तीन बोटांमध्ये घ्यायचं आहे, हे थोडंसंच घ्यायचं, हे तीन बोटांमध्ये घ्यायचं. आता तुमचं जे काही असेल, <clears throat> आता समजा जर तुम्ही नवार्णव मंत्र जर घेतला तर ओम ॲम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चय स्वाहा, तर अशा प्रकारे आपल्याला ते हवनामध्ये <clears throat> हवनामध्ये हे सामग्री आपल्याला टाकायची आहे. तर म्हणजे असंच सेम तुम्ही नवार्णव मंत्र, श्री सुक्तम आणि दुर्गा सप्तशती या पाठाची आहुती देऊन तुम्ही हवन हे करू शकता. आता त्याच्यामध्ये <clears throat> हे हवनामध्ये हे पण टाकायचं आहे आपल्याला सुरुवातीला जेव्हा आपण हवन पेटवतो ना तर हा समिधा, माझं सांगायचं राहिलं तर आपल्याला हा समिधा पण त्याच्यामध्ये थोडासा टाकायचा आहे. खूप काय लागत नाही, हे एक पुडा अगदी आपल्याला दोन म्हणजे दोन तीन हवनांना देखील खूप होतो, तर हे पण आपल्याला टाकायचं आहे. आता हे सगळं झाल्यानंतर दुसरा प्रश्न काय पडतो की दुर्गा सप्तशती या पाठाची सांगता कशी करायची आहे, त्याचं उद्यापन कसं करायचं आहे. त्याचं वेगळं काहीही उद्यापन नाही. ह्या नवरात्रामध्ये बघा आपण कन्याभोजन करतो, देवी आईची ओटी भरतो, एखादी सवाशीण येते तर तिची ओटी भरतो, ह्या सगळ्यामध्येच ह्या गोष्टी आलेल्या आहेत, म्हणजे हा सगळा याचाच भाग आहे. आता तरी पण आपल्याला काय करायचं आहे की दुर्गा सप्तशती या पाठाचं जे सांगता आहे तर ती थोडक्यात हवनाने आणि पूर्णाच्या दिव्यांने केली जाते. तर पूर्णाचे दिवे <clears throat> पूर्णाचे दिवे आता ज्याच्याकडे जसे करतात त्यांनी तसे ते पूर्णाचे दिवे, कोणी थापून करतं, कोणी डायरेक्ट पुरण घालून करतं, कोणी डायरेक्टलीच पूर्णाचे करतं. तर आपल्याला ते दिवे करायचे आहे, काय अकरा एकवीस पाच दिवे असेल समजा, तर ते दिवे करायचे आहे आणि हवन, तर यांनीच आपल्या दुर्गा सप्तशती या पाठाची सांगता ही होते. तर आता बघा की म्हणजे मी वैयक्तिक मी अष्टमीलाच सकाळच्या वेळेमध्ये कन्याभोजन आणि कन्यापूजन करते, त्याच्यानंतर देवी आईची अष्टमीलाच ओटी भरते, संध्याकाळी हवन होतं आणि दिवे होतात. तर आणि मुळात म्हणजे माझं अष्टमीपर्यंत दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठे झालेले असतात, त्याच्यामुळे मी अष्टमीलाच या एकाच दिवशी सगळ्या सेवा करते. तर अशा प्रकारे तर म्हणजे कसं की दुर्गा सप्तशती या ग्रंथाची पण तोपर्यंत पाठ झालेले असतात, म्हणजे त्याची पण सांगता झाल्यासारखं होतं. तर अशा प्रकारे हवन हे खूप सोपं आहे. जी तुमच्या मनामध्ये भीती आहे तर ती त्या हवनाबद्दल काढून टाकायची आहे, काही होत नाही. आणि हवन कोणीही करू शकतं, लग्न झालेले, बिना लग्न झालेले, स्त्री पुरुष हवन कोणीही करू शकतं, त्याला म्हणजे काहीही बंधन नाही. आणि हवन तुम्ही छोटं करा, मोठं करा, तुम्हाला जसं शक्य होईल तसं करा, पण ह्या नवरात्रीमध्ये आपल्याला हवन हे करायचंच आहे, कारण की हवन हवन हे देवी आईला खूप जास्त प्रिय आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला हवन हे करायचंच आहे. म्हणजे हवन तुमचं पूर्ण झालेलं आहे आणि जेव्हा नवार्णव मंत्राची तुम्ही आहुती देता तर ते एकशे आठ वेळेस आपल्याला नवार्णव मंत्र म्हणायचा असतो. आणि त्याच्या शेवटी जेव्हा आपले म्हणजे अकरा वेळेस म्हणजे अकरा मणी जेव्हा शिल्लक राहतात तर त्यावेळेस आपल्याला खिरीची आहुती द्यायची आहे. कारण की का बरं की ह्या खिरीमुळे ते हवन शांत होते, तर त्याच्यामुळे खिरीची आहुती आपल्याला शेवटी द्यायची आहे. तुम्ही एकशे आठ वेळेस जरी नवार्णव मंत्र म्हटला आणि त्याच्यानंतर अकरा वेळेस जरी खिरीची आहुती दिली तरी देखील चालेल. तर अशा प्रकारे हवन हे प्रत्येकाने ह्या नवरात्रीमध्ये करायचंच आहे. तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.